बिगर सातबारा संघटना महाराष्ट्र वतीने मुख्य अभियंता अकोला परिमंडळ महावितरण अकोला यांना निवेदन सादर. मुख्यमंत्री सौर ऊर्जा अंतर्गत सौर ऊर्जा प्रकल्पासाठी मौजे एकंबा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, गट नंबर 100 मधील ई क्लास जमीन न्यायप्रविष्ट असून परशुराम शिंदे तथा गजानन कवडे या दोघांना योजनेतून वगळण्यात यावा.
आज बिगर सातबारा शेतकरी संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष नंदू पाटील काठोळे, युवा प्रदेशाध्यक्ष प्रफुल्ल इंगोले यांच्या नेतृत्वात मुख्य अभियंता अकोला परिमंडळ यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आले आहे. सदर निवेदनामध्ये मुख्यमंत्री सौर ऊर्जा अंतर्गत जो काही सौर ऊर्जा प्रकल्प आहे त्या प्रकल्प उभारणीसाठी वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील एकंबा गावामध्ये या कार्यालयाने प्रकल्पासाठी जमीन मागितली आहे. परंतु सदर जमिनीवर आमच्या गट नंबर 100 मध्ये आदिवासी अनुसूचित जमातीपैकी आदिवासी समाजाचे परशुरामजी शिंदे, अनुसूचित जातीपैकी बौद्ध समाजाचे आमचे गजानन कवडे या लोकांचं तिथे शेती प्रयोजनासाठी अतिक्रमण आहे. त्यांच्या ताब्यात असलेल्या जमिनीचा क्षेत्रफळ वगळूनच हा प्रकल्प उभारण्यात यावा याकरिता आम्ही मागणी केलेली आहे. तसंही हे प्रकरण आमचं प्रकरण हे कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट आहे. जोपर्यंत त्याचा निपटारा होत नाही तोपर्यंत परशुरामजी शिंदे आणि गजानन कवडे यांच्या ताब्यात असलेली जी जमीन आहे ती जमीन वगळूनच प्रकल्पासाठी बाकीची जमीन देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी इथं करण्यात आली.